एटच्या खाली झिरो द्यायचा.
झिरो.
झिरो का द्यायचा? हा झिरो कुठून आला? या टेननी आपल्याला याच्या याच्याशी मल्टिप्लाय करायचा आहे या नंबरला, तर आपण याच्या खाली झिरो देतो असं शिकलं, बरोबर आहे? पण हा झिरो येतो कुठून? आकाशातून पडला का?
नाही.
हा का कोणत्या कोंबडीनं अंडा दिला?
नाही.
कोंबडीनं अंडा दिला आणि इथं आला का?
नाही.
मग हा झिरो आला कुठून? बघा, हा झिरो कुठून आला? आधी हा काय होता? युनिट होता. या युनिटने आपण मल्टिप्लाय केलं. युनिटने मल्टिप्लाय केल्यानंतर किती आलं? One hundred eight. आता आपण कोणाने मल्टिप्लाय कराय करणार आहे? सेवन ने मल्टिप्लाय करणार आहे. पण हा सेवन म्हणजे कोणता प्लेस आहे? टेन. कोणता प्लेस आहे? टेन. म्हणजे आपण कशाने मल्टिप्लाय करतोय? सेवन टेन म्हणजे किती होतं?
सेवन.
सेवन्टी. म्हणजे आपण कशाने मल्टिप्लाय करतोय? सेवन्टीने. फिफ्टी फोर इंटू सेवन्टी. आपण या सेवन्टीने मल्टिप्लाय करतोय. मग समजा आपण सेवन्टीने मल्टिप्लाय केलं, सेवन्टीने आपण मल्टिप्लाय केलं, तर मग काय करायचं? हा जो झिरो आहे हा कंपल्सरी इथे देऊन द्यायचा. हा झिरो काय करायचा? हा वाला झिरो जो आहे हा झिरो कंपल्सरी इथे द्यायचा आणि मग फक्त सेवन ने मल्टिप्लाय करायचा. कितीने मल्टिप्लाय करायचा? सेवन ने. नाहीतर काय करावं लागलं असतं आपल्याला? सेवन्टीने मल्टिप्लाय करावं लागलं असतं. मग हे सेवन्टीने मल्टिप्लाय करावं लागू नये म्हणून काय केलं? हा झिरो आपण आधीच दिला इथं. कुठे दिला? युनिटच्या खाली झिरो आधीच देऊन दिला, बरोबर आहे ना? हा, मग आता मल्टिप्लाय करायचा. मग सोपा उपाय काय केला? याच्यातला जो झिरो आहे तो झिरो आपण आधीच देऊन दिला. त्याच्यामुळे काय झालं? झिरो दिल्यामुळे आपला वेळ वाचला आणि आपल्याला पटापट मल्टिप्लाय करता आलं.
आलो.
टेन आहे, या टेन ने मल्टिप्लाय करायच्या आधी काय करतो आपण?
झिरो.
वन झिरो देतो. आणि जेव्हा याच्याकडे येऊ आपण, याच्याकडे थ्री हंड्रेड कडे जेव्हा येऊ तेव्हा द्यायचं दोन झिरो द्यायचं.
दोन झिरो.
काय द्यायचं? दोन झिरो. तर मग हे दोन झिरो कुठून आले? हा थ्री म्हणजे काय आहे? थ्री हंड्रेड आहे. काय आहे?
Three hundred.
three hundred. आपण थ्री हंड्रेड न मल्टिप्लाय करण्यापेक्षा काय करायचं? हे दोन झिरो आधीच द्यायचं.
आधीच द्यायची.
या फोर्टीने मल्टिप्लाय करायच्या आधी, या फोर्टीने मल्टिप्लाय करायच्या आधी हा झिरो काय करायचा?
एक झिरो पहिलेच दोन द्यायचे.
पहिले द्यायचा.
आजी.
आता समजलं तुम्हाला हा झिरो कुठून आला?
हो.